आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. यवतमाळ जिल्ह्यात मुलांमध्ये पर्यावरणविषयक जनजागृती होण्यासाठी चला बनवूया मातीचे गणराया स्पर्धेचं आयोजन. स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अहिल्यानगर जिल्ह्यात बनावट नोटा विक्री करून त्या बदल्यात खऱ्या नोटा घेऊन फसवणूक करणारी टोळी एक कोटीच्या बनावट नोटांसह जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. फिटनेस की डोज आधा घंटा रोज या घोषवाक्याचा प्रसार करून नागरिकांमध्ये आरोग्य आणि फिटनेसबद्दल जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशानं पालघर पोलीस दलाकडून सायक्लोथॉनचं आयोजन. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात शांतता समन्वय समितीची बैठक पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या उपस्थितीत संपन्न. बुलढाणा जिल्ह्यातील पारखेड गावामध्ये बंजारा समाजाकडून पारंपरिक संस्कृतीची जपणूक करत तीज उत्सव मोठ्या उल्हासात साजरा. आणि चंद्रपूर जिल्हा परिषद आवारात गणेशोत्सवानिमित्त सरस महोत्सवाचं आयोजन, कर्मचारी वर्ग आणि नागरिकांचा उदंड प्रतिसाद. वळूया.